नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका नेता, महाराष्ट्राचा छोटा पुढारी Ghanshyam Darwade.
अ, जान्हवी आणि निकी जीवाभावाच्या मैत्रिणी होत्या सुरुवातीपासून, हे सगळ्यांनीच बघितलेलं आहे. त्याच्यानंतर कट्टर दुश्मन झालेले आहेत. सो काय सांगाल, तुमचे मत काय त्याच्याबद्दल?
नाही, जान्हवी आणि निकी खरं तर खूपच कट्टर मैत्रिणी होत्या आणि आता कट्टर दुश्मन झाल्या. कसं आहे, सगळे आमच्याच ग्रुपला नावं ठेवायला लागले ना, सगळे इकडेच ॲग्रेसिव्ह आहेत, इकडेच ॲग्रेसिव्ह आहेत, तिकडं कोणी ॲग्रेसिव्ह नाही जे ते ह्याच ग्रुपमध्ये. आणि जान्हवी स्वतःचा इंडिव्हिज्युअल गेम खेळते, खेळू दे, कारण तिचं थोडं शब्द वगैरे भान राहत नाही आणि तिने ठरवलं आहे आता मी माझे स्वतःसाठी खेळणार आहे, तर तिलाही खूप खूप शुभेच्छा. फक्त माझं कसं आहे, प्रत्येकाने, मी असेल कोणी असेल, प्रत्येकाने आपापले शब्द जपून वापरले पाहिजे. शब्द हे हत्यार आहे, एकदा वार केले की गेले. त्यामुळं प्रत्येकाने आपल्या मर्यादा आणि आपले शब्द जपून वापरा. हा मराठी बिग बॉस आहे, मराठी संस्कृती इथं चुकीचं खपवून घेत नाहीत लोक.
जेव्हा जान्हवी निकीच्या अपोजिट गेली होती तेव्हा तुम्ही जान्हवीला किती सपोर्ट केला होता? कारण अ, निकी एका साईडला झाली होती, निकी आणि अरबाज, आणि बाकीचे सगळे म्हणजे टोटल बारा जण एका साईडला झाले होते. सो तुमचा किती हातभार होता त्याच्यामध्ये?
म्हणजे मागच्या वीकमध्ये ना, हा नाही, तेव्हा तर खरं तर आमचं चुकलंच, कारण आम्ही, माझं वैयक्तिक सांगतो, दोन्ही बाजू समजून घ्यायला पाहिजे होते.
हां.
मी एकच बाजू समजून घेतली, अरबाजचीच बाजू समजून घेतली, निक्कीची बाजू समजून घेतली नाही. पण अरबाज तसा ॲग्रेशन दावत होता. अरबाज म्हणायचा माझी शिर फाटते, मला त्रास होतोय, हे होतोय. पण अरबाजचा खरा त्रास अभिजितमुळं होत होता हे आम्हाला जाणवलं नाही. आम्हाला वाटायचं खरंच यांच्यात मतभेद झालेत का. परत तो निकीला जाऊन बोलला, त्याच्यावर आम्ही क्लिअर केलं, तू बस उठ, निकी बरोबर बोल, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, फक्त सांगून कर, एवढंच त्याला सांगितलं.
म्हणजे जे अ, निकी करते ते तुम्हाला मान्य आहे तसं ते तुम्हाला?
नाही नाही, जेव्हा जेव्हा त्या असेल निकी जेव्हा जे ज्या गोष्टी चुकीचे करते ते आम्ही कधी ॲक्सेप्ट करत नाही. आणि निकी जेवणाचं असेल, ड्युटी असेल, काही असेल तर आम्ही सांगत आलेलो आहे, तू तुझी ड्युटी कर, तुला तुझं जेवण मिळत जाईल. कारण तू जर ड्युटी केली तर तुला घरचे जेवण देणार, ती पण ड्युटी करायला लागली आणि घरचे पण जेवण द्यायला लागले. चुकीच्या गोष्टींना आम्ही निकीला कधीच साथ दिली नाही, बरोबर गोष्टींना दिली.
अच्छा, म्हणजे अरबाजसाठी निकी तुम्हाला पसंत आहे.
मग काय विषय, बहीण म्हणून पसंत आहे, वहिनी म्हणून नाही. बहीण म्हणून पसंत आहे, वहिनी म्हणून नाही.
होय.
पसंतीचे दोन प्रकार आहेत, एक वहिनी आणि एक बहिणी.